रामकृष्ण हरी मंडळी, तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. sanjay gandhi niradhar yojana. Sanjay Gandhi निराधार योजनेबद्दल सध्या माननीय बच्चू कडू यांचे एक पदयात्रा चालू आहे. म्हणजे फक्त sanjay gandhi niradhar yojana याबद्दल नाही, तर ही कर्जमाफी असेल, विधवा पेन्शन योजना असेल, दिव्यांगांसाठी पेन्शन योजना असेल, अशा बऱ्याच योजनांबद्दल ही पदयात्रा ही बच्चू कडू यांची चालू आहे. अर्थातच त्यांनी मागच्या महिन्यामध्ये एक सात दिवसाचं उपोषण सुद्धा केलं होतं या योजनाच्या अनुदान वाढीसाठी. परंतु सरकारने, तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगते, त्यानंतर आपण आपल्या व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे वळूयात. त्यानंतर सरकार हे आता जे अधिवेशन चालू आहे ते पावसाळी अधिवेशन चालू आहे. हे अधिवेशन अठरा तारखेपर्यंत चालू राहणार आहे आणि या अधिवेशनात तुम्हाला माहीत आहे राज्यासंदर्भातच्या सर्व ज्या घोषणा असतात त्या घोषणा ह्या मग सामाजिक असो, आर्थिक असो, कोणत्याही घोषणा ह्या अधिवेशनात केल्या जातात. आणि म्हणूनच बच्चू कडू यांनी विश्वास ठेवून सात दिवसाचं उपोषण सोडलं. मात्र अद्याप आज नऊ तारीख आली तरीही sanjay gandhi niradhar योजनेबद्दल कोणत्याही हालचाली अधिवेशनात किंवा कोणतंही बोलणं अधिवेशनात आतापर्यंत झालेलं नाही. त्यामुळे इथून पुढे होतं की नाही, अनुदान किती वाढतं या संदर्भात आपण नेमकं सांगू शकत नाही. परंतु कालच महासंवाद या गव्हर्नमेंटच्या पेजवरती माहिती अशी आली होती की संजय गांधी निराधार योजनेमध्ये अशा बऱ्याच योजना येतात, त्यामध्ये जी विधवा पेन्शन योजना आहे आणि दिव्यांगांसाठी पेन्शन योजना आहे, या दोन योजनेचे अनुदान हे वाढू शकते. बाकीच्या योजनेचं सांगू शकत नाही, त्याचा जी आर जेव्हा निर्गमित होईल तेव्हाच तुम्हाला समजेल. परंतु तीन जुलैला बच्चू कडू हे पावसाळी अधिवेशनात सामील होते आणि तेव्हा जेव्हा ते सभागृहाच्या बाहेर आले तेव्हा मीडियासमोर मीडियाने जेव्हा त्यांना प्रश्न केला sanjay gandhi niradhar yojana किंवा प्रत्येक योजनेसंदर्भात ज्या ज्यांसाठी त्यांनी उपोषण केलं होतं त्यासाठी जेव्हा प्रश्न केला तेव्हा बच्चू कडू यांनी सांगितलं स्पष्टपणे की आम्हाला बोली आश्वासन नको आहेत, आम्हाला तोंडाने दिलेले आश्वासन नको आहे, कारण या सरकारने हेच केलं आहे की आतापर्यंत फक्त तोंडाने आश्वासन दिलेले आहेत आणि अंमलात मात्र काहीच नाही. त्यामुळे आम्हाला लेखी हवा आहे, जे जे तुम्ही आम्हाला लाभ देणार आहात, अनुदान वाढीचं असेल, कर्जमाफीचं असेल, तो आम्हाला लेखी स्वरूपात हवा आहे असं बच्चू कडू यांनी सांगितलं. यावर तुमचं काय मत कमेंटमध्ये नक्की सांगा. परंतु माझ्या मते कमेंट्समध्ये सांगण्याच्या अगोदर माझ्या मते की ही बच्चू कडूंची मागणी ही योग्य आहे, कारण या सरकारने फक्त तोंडी आश्वासन खूप दिलेले आहे, परंतु अंमलात मात्र निम्म्यापेक्षा कमी सुद्धा अंमलात आणलेली नाहीत. त्यामुळे जी बच्चू कडू यांनी मागणी केली आहे ते अर्थात योग्यच मागणी आहे की जे तुम्ही अनुदान वाढवाल ते अनुदान हे आम्हाला लेखी द्या. बच्चू कडू यांनी चार हजार अनुदान वाढावं, संजय गांधी निराधार योजनेचं चार हजार अनुदान व्हावं किंवा विधवा पेन्शन योजना असेल किंवा दिव्यांगांसाठी पेन्शन योजना असेल या सर्वांचं अनुदान अनुदान हे चार हजार व्हावं असं सांगितलं आहे. काही लाभार्थ्यांकडून मागणी होत आहे सहा हजार अनुदान व्हावं, कारण आता एवढी महागाई चालू आहे त्यामध्ये सहा हजार अनुदान व्हावं असं सुद्धा सांगण्यात येत आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता जुलैचे पैसे तुम्हाला पाच तारखेपासून मिळाले आहेत, परंतु बरेच लाभार्थी या पैशापासून वंचित आहेत. बऱ्याच लाभार्थ्यांना या जुलैचा हप्ता सुद्धा मिळालेला नाही किंवा बाकीची मागच्या महिन्यातील मागच्या काही महिन्यांची थकबाकी सुद्धा बऱ्याच लाभार्थ्यांची पेंडिंग आहे. आणि कमेंट्सच्या माध्यमातून प्रत्येक लाभार्थी विचारत आहेत की आमचे थकबाकी का आले नाही किंवा जुलैचा हप्ता अजूनही का आला नाही, आज नऊ तारीख उलटली तरी आला नाही. आणि अर्थात त्यांचं बरोबर आहे, हा हप्ता आजपर्यंत यायला पाहिजे होता, अर्थातच कालपर्यंत यायला पाहिजे होता, परंतु तो आलेला नाही आणि त्याची कारणेही तितकीच महत्त्वाची असणार आहेत. त्यासाठी तुम्हाला तहसीलदार कार्यालयात जावं लागणार आहे. तहसीलदार कार्यालयात जाऊन तुम्हाला तुम ज्या चार गोष्टी मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, चार गोष्टी तुम्हाला देणं हे महत्त्वाचं आहे, तरच तुम्हाला हप्ते हे रेग्युलर येणार आहेत. त्यामध्ये कोणकोणत्या चार गोष्टी आहेत, तर पहिलं म्हणजे तुमचा डी बी टी ॲक्टिव्ह असणे खूप महत्त्वाचं आहे, कारण डी बी टी ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला पैसे येणार आहेत. कारण जर डी बी टी ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. कारण केंद्राप्रमाणेच महाराष्ट्र सरकारने सुद्धा आता प्रत्येक योजनांचे पैसे डी बी टीच्या माध्यमातून जमा करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे जर तुम्हाला योजनांचे पैसे रेग्युलर हप्ता हवा असेल तर डी बी टी ॲक्टिव्ह करणे महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे तुमचा ओ टी पी क्लिअर असणे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुमची ई के वाय सी असणे ही सुद्धा बंधनकारक केली आहे. त्यानंतर तुमचा हयातीचा दाखला हा जमा केलेला असणे हे सुद्धा बंधनकार बंधनकारक केलेलं आहे. आणि त्यानंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला उत्पन्नाचा दाखला सुद्धा तुम्ही जमा करणे हे महत्त्वाचे आहे. आणि हे जर तुम्हाला तुमचं यातून तुम्हाला जर डाऊट असेल, आम्ही हे सर्व जमा केलं आहे तरीही आमचा हप्ता आला नाही, तर तुम्ही त्यासाठी तहसीलदार कार्यालयात जाऊन तहसीलदार कार्यालयामध्ये भेट घ्या. तिथे तुम्हाला ऑनबोर्ड या पोर्टलवरती तुमचे ते तुमचे जर आधार कार्ड नंबर त्यांना दिला तर या पोर्टलवरती ते चेक करतात की तुमचं पैसे का आले नाहीत किंवा आतापर्यंतचा हप्ता थकीत हप्ते का राहिले आहेत किंवा आतापर्यंतचे हप्ते आले आहेत ते किती आले आहेत, त्याची कारणे काय आहेत न येण्यामागची, याचं सर्व तुम्हाला स्पष्टीकरण देतात. तुम्ही तुमचं आधार कार्ड घेऊन गेलं तर तुम्हाला ही सर्व माहिती समजेल, परंतु त्यासाठी तुम्हाला तहसीलदार कार्यालयात जाणे हे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा जुलैचा हप्ता आला नसेल किंवा यामागचे सुद्धा हप्ते तुमचे थकीत असतील तरी तुम्ही ही चार कामे करून घेणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला इथून पुढचे हप्ते येणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे काम करूनच घ्या, कारण तुम्हाला जर इथून पुढे अनुदान वाढलं तर अनुदान वाढीव अनुदान मिळवायचं असेल तर तुम्हाला ही चार कामे करणे हे महत्त्वाचे आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे N P C I mapping करणे सुद्धा महत्त्वाचं आहे. N P C I mapping ज्यांनी केलं नसेल ते सुद्धा करून घ्या, ते सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. वाढीव अनुदान वाढलं तर तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे, त्यामुळे तुमच्या बाजूने क्लिअर असणं गरजेचे आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या बाजूने ही सर्व चार ते पाच कामे आहेत ती करून घ्या. ती केली तर तुम्हाला जे वाढीव अनुदान मिळणार आहे ते मिळणारच आहे. आणि हे वाढू वाढीव अनुदान आहे ते आता ऑगस्टपासून मिळणार आहे, कारण माननीय बच्चू कडू यांनी सांगितलं आहे की आम्हाला पुढच्या महिन्याचा हप्ता हा पंधराशे रुपये नको आहे, म्हणजे ह्या योजना आहे त्याचा हप्ता हा पंधराशे रुपये नको आहे किंवा जी कर्जमाफी आहे ती सुद्धा आम्हाला याच महिन्यात पाहिजे असं सांगितलेलं आहे. ऑगस्टमध्ये आम्ही पंधराशे रुपये अनुदान ही घेणार नाही असे माननीय बच्चू कडू यांनी सांगितलेलं आहे आणि त्याशिवाय आम्ही ही पदयात्रा सुद्धा थांबवणार नाही असं सुद्धा सांगितलं आहे. त्यामुळे दाट शक्यता आहे की अठरा जुलैपर्यंत जोपर्यंत पावसाळी अधिवेशन चालू आहे तोपर्यंत त्यामध्ये याची घोषणा करणे घोषणा होणे ही तितकीच अपेक्षित आहे आणि ते होणारच आहे, कारण त्याशिवाय पदयात्रा बच्चू कडू यांची थांबणार नाही. या पदयात्रेला बऱ्याच जणांचा पाठिंबा आहे, ही मोठी पदयात्रा आहे, त्यामुळे हे अनुदान हे वाढणारच आहे. भले ते किती वाढणार आहे हे फिक्स आकडा कोणालाच माहीत नाही, परंतु बच्चू कडू यांनी मागणी केली आहे चार हजार रुपये. काही काही विरोधी पक्षाकडून सांगण्यात येत आहे की कमीत कमी तीन हजार रुपये तर करा असे तरी सांगण्यात येत आहे. मग किती वाढते हे आपण आत्ता फिक्स सांगू शकत नाही, परंतु हे अनुदान वाढणार हे मात्र नक्की आहे. त्याआधी तुम्ही ही चार कामे करून घ्या, तुम्हाला वाढीव अनुदान मिळेलच. अर्थात बऱ्याच लाभार्थ्यांच्या कमेंटच्या माध्यमातून प्रश्न आहेत की थकबाकी आमची आहे ती येणार का, याच्यावरती सरकारने सुद्धा सांगितलेलं नाही, कारण लाईव्ह स्वरूपात बावनकुळे साहेबांना एक न्यूज चॅनलने प्रश्न केला होता की या योजनांची ज्यांची थकबाकी आहे ती येणार का, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आम्ही आत्ताच सांगू शकत नाही. त्यामुळे कोणताच प्रश्न विचारला तरी त्याचं स्पष्ट उत्तर या सरकारकडून मिळत नाही. त्यामुळे जर तुमची थकबाकी असेल तर ती येणार का आपणही स्पष्टपणे सांगू शकत नाही, कारण आतापर्यंत कोणालाच थकबाकी आलेली नाही. त्यामुळे थकबाकी येणार का नाही या प्रश्नाचं उत्तर अजूनही कोणालाच आलेलं नाही, अर्थात येणारच नाही, कारण मूळ सरकारकडूनच हे स्पष्ट नाही. त्यामुळे कोणीही सांगणं, एखाद्या मीडिया थ्रू सांगणं किंवा यूट्यूब चॅनलवर सांगणं हे चुकीचं आहे, कारण थकबाकी मिळेल की नाही हे आपण आत्ताच सांगू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला जर पुढचं वाढीव अनुदान पाहिजे असेल तर तुम्ही ही चार कामे करून घ्या आणि तुम्हाला किती वाढीव अनुदान पाहिजे हे कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.